मालवण तालुक्यातील तोंडवली तळाशील येथे समुद्राच्या लाटांमुळे या गावातील वस्तीला धोका निर्माण झाला असून या तळाशील येथील अ, एक भाग अ, समुद्राच्या अ, दिशेने तर दुसरी बाजू आहे ती खाडी किनारी असल्यामुळे येथील अ, समुद्राने जी आपली अ, मर्यादा आहे ती ओलांडलेली पाहायला मिळते आणि गावाच्या ठिकाणी समुद्राने शिरकाव केला असून अ, सुमारे पंधरा मीटरचा जो भाग आहे आपण पाहू शकता या ठिकाणी की ही पंधरा मीटर अ, आतमध्ये समुद्राचं जे लाटांचं पाणी आहे ते येत आहे आणि त्याचप्रमाणे अ, सुमारे शंभर ते दीडशे मीटर एवढा भाग जो आहे तो अ, लांबीचा तो भाग देखील समुद्राने या ठिकाणी धूप होऊन या ठिकाणी असलेली सुरूची जी झाडं आहेत ही देखील समुद्रात वाहून गेलेली आहेत आणि अ, रस्ता आणि समुद्र यातील जे अंतर आहे ते अ, सुमारे पाच फूट एवढंच राहिलेलं आहे. या ठिकाणी जी लोकवस्ती आहे या लोकवस्तीला देखील या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आणि गाव ग्रामस्थांमध्ये भीतीचं जे वातावरण आहे ते निर्माण झालेलं आहे. अ, संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन हा जो धूपप्रतिबंधक बंधारा आहे हा तात्काळ व्हावा यासाठी स्थानिक ग्रामस्थांची देखील मागणी आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अ, स्थानिक ग्रामस्थ आहेत. काय सांगाल एकंदरीतच या भागात जी धूप होते आहे त्याबद्दल?
तोंडवळी गावची तळाशील वाडी आहे आणि ही वाडी पूर्णपणे समुद्र सम एका बाजूला समुद्र आणि एका बाजूला खाडी असे मधोमध वसले वसलेली ही वाडी असून जवळजवळ या वाडीमध्ये दीडशे दीडशे घरं आहेत आणि नऊशे ते एक हजार लोकवस्तीची ही वाडी आहे. आणि ह्या वाडी पूर्णपणे याचं राहणीमान किंवा जीवनमान हे मच्छीमारीवर अवलंबून असतं. या ठिकाणची बहुश बहुतांश लोक ही मच्छीमारी करून आपला उदरनिर्वाह करतात. त्याचबरोबर आपल्या वाडीची जी तळाशील वाडीची सुरुवात होते त्या सुरुवातीलाच या ठिकाणी समुद्राचं अतिक्रमण झालं आहे आणि अतिक्रमणामुळे जवळजवळ दहा ते पंधरा मीटरचा भाग पूर्णपणे समुद्राने अतिक्रमण करून गिरंकृत केलेला आहे. त्यामुळे आमच्या वाडीला धोका निर्माण झालेला आहे. तळाशील वाडीचा मुख्य रस्ता हा एकमेव मुख्य एकच रस्ता असून तो रस्ता आणि समुद्र याचं अंतर जवळजवळ पाच फुटच एवढं राहिलेलं आहे आणि रस्त्याची रुंदी जवळजवळ पाच ते सात मीटर असून एवढाच भाग उंचवटा आहे आणि तो जर वाहून गेला तर हा तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याची स्थिती अशी निर्माण झालेली होती. आणि या या स्थितीत महसूलचे कुठलेही अधिकारी या ठिकाणी भेट घेत नाही आहे. आज जवळजवळ पंधरा दिवस आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी भीतीच्या छायेखाली वाव वा भीतीच्या छायेखाली आहोत आणि असं असताना सुद्धा आपत्ती व्यवस्थांचे प्रमुख जे तहसीलदार असतात त्यांनी कुठल्याही प्रकारची या ग्रामस्थांची दखल घेतली नसून या ठिकाणी ग्रामस्थ अजूनही भीतीच्या छाये भीती ग्रस्त आहेत. कारण आज समुद्र एवढा आक्रमक स्वरूपाच्या लाटा उसळत आहेत आणि त्यामुळे प्रत्येक दिवसांदिवशी जे भूभाग कमी होत चाललेला आहे. त्याचबरोबर याची आमची या ज्या आमची अतिक्रमणाची तात्काळ दखल शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी घेतली असून या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या गावात आता जवळजवळ या आठ दहा दिवसात दोन तीन वेळा भेट देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्पुरत्या स्वरूपाचा जवळजवळ शंभर मीटरचा बंधारा या ठिकाणी त्यांनी स्वखर्चातून या ठिकाणी बांधून दिला. त्यामुळे ग्रामस्थांना थोडेसे आश्वस्त झाले आहेत ग्रामस्थ कुठेतरी की आम्ही थोडंसं कुठेतरी या, ह्या तात्पुरत्या बंधाऱ्यामुळे वाडी शाबूत राहू शकतो. एवढं एवढं हे ते तात्काळ धावून आल्यामुळे दत्ता सामंत ही आमची थोडीशी जी काय मनातली भीती होती ती थोडी दूर होते.
निश्चितपणे आपण पाहू शकता की जो समुद्र किनारपट्टीचा जो भाग आहे आणि दिवसेंदिवस समुद्राची जी लाटं आहेत ही लोकवस्तीमध्ये शिरकाव करत आहेत आणि येथील ग्रामस्थांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन या ग्रामस्थांना न्याय मिळवून देणे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत हे देखील या ठिकाणी त्या ग्रामस्थांच्या मदतीला धावून आलेले पाहायला मिळत आहे आणि हा धूपप्रतिबंधक बंधारा होणे ही काळाची गरज असून येथील जनतेच्या लोकांच्या ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत ते शासन दरबारी पूर्ण होणे गरजेचे आहे. Vishnu Dhawade, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.